श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान जाऊ दे अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज बनवली आहे मी भे भेंडीची भाजी, मसाला भेंडी नवीन पद्धतीत बनवलेली आहे, ती पाहून घ्या. चला पाहूया.
चला.
शे बघा, शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आता भाजून घ्यायचे आहेत. चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे. मस्त तव्यावरती छानपैकी असे परतून घ्यायचे आहेत शेंगदाणे लाल होईपर्यंत. ही भेंडी घेतलेली आहेत, चांगली धुवून पुसून चांगली बारीक चिरून घेतलेली आहेत. लसूणच्या चार पाकळ्या, कांदा, टोमॅटो आणि हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. कढई घेतलेली आहे मी गॅसवरती. गॅस बघा, आता ह्याच्यामध्ये मी तेल घालणार आहे. तेल घातलेलं आहे मी. तर यामध्ये आपण घालणार आहे बघा, शेंगदाण्याचा असा मस्तपैकी कूट करून घेतलेला आहे. एकदम बारीक पण कूट करायचा नाही आहे, आपला खरखरीत असा झरझरीत कूट करून घ्यायचा आहे. आता आपण फोडणीला तेल घातलेलं आहे, त्यामध्ये आपण घालूया थोडंसं राई, थोडीशी जिरं, थोडी राई घालायची आहे. लसूण ठेचलेला घेतलेला आहे, तो लसूण टाकायचा आहे. गॅस बारीक करून ठेवलेला आहे मी, जास्त पण फास्ट करायचा नाही, नाहीतर करपून जाईल लसूण, मग त्याची टेस्ट येणार नाही. थोडी लालसर करायची, मग त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. त्याच्यात कांदा घातलेला आहे, तोही छान परतून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. त्यामध्ये भेंडी चांगली घातलेली आहे. भेंडी चांगली मस्तपैकी आता परतून घ्यायची आहे. त्यामध्ये हळद घालूया, थोडा गरम मसाला अर्धा टीस्पून, दोन चमचे लाल तिखट, आपल्या चवीनुसार मसाला घालायचा आहे. जेवढं तुम्हाला तिखट हवं तेवढं करायचं आहे, कमी असेल तर कमी घालू शकता.
आता हा शेंगदाण्याचा कूट त्यामध्ये घालायचा आहे आणि हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं। शेंगदाण्याचं कूट सगळ्या भाजीला लागला लागला पाहिजे। मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे। पाच ते पाच सहा मिनटं आता चांगलं झाकून घ्यायचं। आता आमची भेंडीची भाजी झालेली आहे। बाकी काय म्हणताय तुम्ही मंडळी, मजेत आहात ना? मस्तच राहा आणि खुश राहा। तुमचं आरोग्य खूप छान जाऊ दे अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते। आजचा भेंडीची भाजी झालेली आहे, तुम्ही अशी ट्राय करा। अशी नवीन पद्धतीत मी बनवलेली आहे। कशी बनवलेली तीही पूर्ण व्हिडिओ पहा, कशी ब पद्धतीत मी बनवलेली आहे, नवीन पद्धतीत बनवलेली आहे मसाला भेंडी, ती पाहून घ्या, ठीक आहे। आणि <clears throat> आज आमचे माझे मिस्टर चाललेले आहेत गावी। शिमग्यातनं तुमच्याही गावी पालख्या वगैरे येत असतील कोणाकोणाच्या कोकणातल्या माणसांच्या, आमच्याही गावी पालख्या येतात। तर आज आमचे मिस्टर गावी चाललेले आहेत। आता आता आम्ही त्यांना सोडायला निघालो आहोत आणि तो व्हिडिओही तुम्हाला मी शेअर करीन तुमच्याशी, तुम्हालाही दाखवीन आमच्या गावी कशा पालख्या येतात, कसं आम्ही ओट्या वगैरे भरतो तेही तुम्हाला दाखवीन। चला बाय।
आता मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ।
चल नाही म्हणते तर मी काय करू?
ए बाय, ए बाय,
नाही म्हणते ते.
बाय बाय करा, बाय बाय.
आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. आई अंबे, आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. आई अंबेचा, आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. आई अंबेचा.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची।